नमस्कार, मी प्रसाद मैड, Satark khabarbat jilhyachi. सध्या 2027च्या नाशिक कुंभमेळ्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्याची तयारी देखील काही प्रमाणात शासन, केंद्र सरकार यांच्याकडून सुरू झालेली या म्हणा सुरू होणार आहे. तत्पूर्वी सध्या महाराष्ट्रातील रेल्वे मार्गांबाबत बरीच चर्चा ही सुरू आहे. त्यातीलच एक चर्चा नाशिक सिन्नर पुणे या रेल्वे मार्गाची चर्चा सुरू सुरू आहे की हा रेल्वे मार्गचे काम सर्वे झाला, काही ठिकाणी भूसंपादन सुरू आहे. त्यातच मधीच काही वावडे निघाले, काही चर्चा सुरू झाल्या की या ठिकाणी हा रेल्वे मार्ग कॅन्सल करून शहापूर शिर्डी या रेल्वे मार्गाची सध्या चर्चा सुरू आहे. खरे पाहता यापूर्वी झालेले जे रेल्वेचे सर्व सर्वेक्षण आहे त्यामध्ये नाशिक सिन्नर शिर्डी म्हणजे जे बघा, नाशिक सिन्नर शिर्डी हा 72 किलोमीटरचा मार्ग, त्यानंतर रोटेगाव कोपरगाव 22 किलोमीटरचा मार्ग, त्यानंतर शिर्डी पुणतांबा औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर हा 75 किलोमीटरचा मार्ग, बेलापूर बीड आणि श्रीरामपूर परळी असे अनुक्रमे 165 आणि 241 किलोमीटरचे हे जे मार्ग आहेत ते जे सर्वेक्षण झालेले आहेत. आणि नुकतेच या ठिकाणी आपण पाहत आहात राहुरी शनी शिंगणापूर मार्गाचा देखील सर्वे झालेला आहे आणि ही गेल्या काही काळापासून सर्वे चर्चेत आहेत. त्यामुळे नेमके काय होणार आहे याबाबत रेल्वे मार्गावरील नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती, शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण होती आणि रेल्वे प्रशासन आणि केंद्र सरकार किंवा स्थानिक राज्य सरकार यांच्या या सर्वे पूर्ण करणे किंवा झालेले सर्वेचे पूर्ण झालेलं हे रेल्वे मंत्रालयाला सबमिट करे म्हणजेच सादर करणे, अहवाल सादर करणे या चर्चा सुरू होतात. त्यातच सध्या या शहापूर शिर्डी हा पर्यायी रेल्वे मार्ग करावा किंवा होणार आहे याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे सरकारने अशी आपली भूमिका काहीतरी जाहीर करावी अशी मागणी महाराष्ट्रातील विशेष करून शिर्डी शिंगणापूर या भागातील शेतकऱ्यांनी शासनाकडे व्यक्त केली आहे की केंद्र सरकारने याबाबतच्या काही भूमिका आणि सर्वे केलेले मंजूर केलेले सर्वे याबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी. Satark khabarbat jilhyaसाठी प्रसाद मैड, राहुरी.